शेवटच्या पायरीवर ताई.
ए वायर वायर वायर.
ताई, शेवट ताई, या शेवटच्या पायरीवर.
बस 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 बस.
Okay okay okay
नाही वर एक पायरी वर येत आहे, तिथंच बरं आहे, तिथंच बरं आहे.
बरं, येऊ द्या, येऊ द्या.
नाही रे, नाही हो, नाही ना. अरे यार.
हा, घेतो घेतो. थोडं वरतीच व्हायचं असेल ना.
भाऊ, थोडं थोडं साईड, थोडा साईड.
बूम खाली घ्या, बूम. चेहरा दिसत नाही, बूम खाली घ्या.
भाऊ, कैमरा थोड़ा पीछे कर लो अपना, आपका कैमरा आ रहा है.
दरवर्षी राजाला मला नवीन वर्ष ही स्त्री शक्तीचा जागर करतो आणि दरवर्षी एक नवीन ऊर्जेने वर्षाची सुरुवात आम्ही सगळे.
मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी येऊन शासकीय पूजा केली ही मागणी सातत्याने होत आहे. मात्र आज नेमकं त्याच दिवशी पंतप्रधान येत असल्यामुळे मुख्यमंत्री येत नाहीये. लोकांच्या भावना खूप जुळलेल्या आहे की शासकीय पूजा झाली पाहिजे मुख्यमंत्री.
आजकाल खूप चांगली महत्वाची अं, मागणी आहे.
ताई, खरंच यावर्षी देखील पुन्हा एकदा विकास आराखडा महत्वाचा मुद्दा ऐरणीवर आलेला आहे. अजूनही विकास होत नाहीये.
किती वर्ष हा आघाडीचं सरकार असताना आम्ही निधी हा.
पाठवलेला होता आणि निधी सँक्शन झाला होता. पण आता तुम्ही बघताय, ज्या पद्धतीने जो हक्काचा निधी इथला होता तो पासही झाला होता महाविकास आघाडीच्या काळामध्ये, तो दिलाही होता, पण त्याची अंमलबजावणी या शिंदे ट्रिपल इंजिनच्या या भारतीय जनता पक्षाच्या सरकारकडून होत नाही.
ताई, आपण दरवर्षी या ठिकाणी येता, नतमस्तक होता, मोठ्या प्रमाणात लाखोचा जनसमुदाय असतो, मात्र यावर्षी गर्दी कमी दिसते. मराठा ओबीसी हा जो काही वाद सुरू आहे त्याचा परिणाम वाटतोय आपल्याला?
नाही, मला असं वाटत नाही. पेरण्या, शेतकऱ्यांचेही मोठे प्रश्न आहेत. मला गर्दी कमी असं अजिबात वाटत नाही.
आज बारा जानेवारीचा या ठिकाणी उत्सव असतो, मात्र तिकडं नरेंद्र मोदी नाशिकला येतात आणि काय काय प्रतिक्रिया असेल?
मला असं वाटतं ते देशाचे प्रधानमंत्री आहेत, त्यांनी कुठे काय वैयक्तिक प्रश्न आहे, ते देशाचे प्रधानमंत्री आहेत. पण महाराष्ट्र सरकारच्या वतीने त्यांनी जबाबदार मंत्री महोदय सकाळी लवकर इथे पाठवणार पाहिजे होते, ही आमची अपेक्षा होती.
काही असंख्य जिजाऊ भक्तांची मागणी होती की मोदी योगायोगाने आज आलेले आहेत महाराष्ट्रात, तर त्यांनी जिजाऊंच्या वंदन करायला यावं.
मला असं वाटतं माननीय जो कोणी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्र्यांनी तरी आलं पाहिजे, अशी माझी आग्रहाची विनंती राहील.
छत्रपतींच्या नावावर राजकारण करतात पण त्यांच्याकडे दुर्लक्ष करतात असं वाटत नाही.
तुम्ही बघताय महाविकास आघाडीच्या काळात विकास आराखड्यासाठी निधी आणला होता, पण हे भारतीय जनता पक्षाचं जे सरकार आहे त्यांच्याकडून तुम्ही बघताय की या जो निधी द्यायचा होता त्याला त्या ज्या पद्धतीने जितक्या लवकर द्यायला पाहिजे तसं दिलेला नाही.
Thank you ताई.
हे काढ.